ठाकरे यांच्या उपस्थितीत ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे शिंदे यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न शुक्रवारपासून सुरू आहे. मात्र भाजप नेत्यांना यात यश मिळालं नाहीये. आतापर्यंत तब्बल 8 बैठका झाल्यात. मात्र शिंदे यांचं मत परिवर्तन आणि मनपरिवर्तन करण्यात भाजप नेत्यांना यश आलं नाहीये. अशात कार्यकर्त्यांची इच्छा भाजप सोडण्याची असून त्यांच्यासोबत चर्चा करून निर्णय घेणार असं राजू शिंदे म्हणाले. त्यांच्याशीच बातचीत केली आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी.
भाजप नेते राजू शिंदे उद्या ठाकरे गटात प्रवेश करणार आहे आणि सकाळपासून वेगवेगळ्या बैठका सुरू आहे आणि त्यांनी जेव्हा घोषणा केली तेव्हापासून आत्तापर्यंत तब्बल 8 बैठका झाल्या. यात अनेक मंत्रींचे बैठक होते, खासदार होते आणि नेते पण होते. 8 बैठका झाल्या, त्यानंतर काय निर्णय?
जे वरिष्ठ जे नेते मंडळी त्यांच्यामुळं मी इथपर्यंत आलो, अशा लोकांचं तुम्हाला ऐकावंच लागेल. परंतु जे काही खाली होतं आहे पक्षामध्ये ते पण त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं होतं, ते सर्व टाकलं, त्यांचं ऐकून घेतलं, माझं त्यांनी ऐकून घेतलं. परंतु आता पदाधिकारी कार्यकर्ते ज्यांनी हे सगळं
तर राजू शिंदे हे प्रतिक्रिया देत आहेत. माजी उपमहापौर आहेत छत्रपती संभाजीनगरचे आणि त्यांनी अर्थातच पक्ष सोडू नये यासाठी भाजपच्या नेत्यांकडनं वारंवार प्रयत्न केले जात आहेत. मात्र ह्या प्रयत्नांना तितकंसं यश मिळत नाहीये.
भाजप नेते राजू शिंदे उद्या ठाकरे गटात प्रवेश करणार आहे आणि सकाळपासून वेगवेगळ्या बैठका सुरू आहे आणि त्यांनी जेव्हा घोषणा केली तेव्हापासून आत्तापर्यंत तब्बल 8 बैठका झाल्या. यात अनेक मंत्रींचे बैठक होते, खासदार होते आणि नेते पण होते. 8 बैठका झाल्या, त्यानंतर काय निर्णय?
जे वरिष्ठ जे नेते मंडळी त्यांच्यामुळं मी इथपर्यंत आलो, अशा लोकांचं तुम्हाला ऐकावंच लागेल. परंतु जे काही खाली होतं आहे पक्षामध्ये ते पण त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं होतं, ते सर्व टाकलं, त्यांचं ऐकून घेतलं, माझं त्यांनी ऐकून घेतलं. परंतु आता पदाधिकारी कार्यकर्ते ज्यांनी हे सगळं घडवून आणलं किंवा हे सगळे काय म्हणता येईल आपल्याला की ज्या पक्षासाठी आपण काम करतो त्या पक्षामध्ये आपली जर काही किंमत नसेल किंवा त्या पक्षामध्ये आपल्याला कोणी स्थान देणार नसेल, काम करून त्याच्या कामाचे त्याला समजा त्याच्या पाठीवर थाप पडत नसेल, तर मग अशा पक्षात काम केल्यापेक्षा आणि ज्या पक्षाचं काम करतोय ते पक्षाचं काम सोडून आम्हाला शिंदे गटाचं काम करावं लागतं, हे सगळ्यात मोठं दुःख आहे पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये. म्हणजे आमदारकीला त्यांना, खासदारकीला त्यांना, उद्या महानगरपालिकेच्या निवडणुका होतील, त्यांचे कार्यकर्ते जे आयात केलेले कार्यकर्ते ते कार्यकर्त्याला ते पैसे निधी देत आहेत, पैसे काम करतायत, पैसे कमी देतात, तेच लोक उद्या आमच्या कार्यकर्त्याच्या विरोधामध्ये महापालिकेमध्ये, ग्रामपंचायतमध्ये, जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये ते पैसे खर्च करतील आणि आमचे लोकं पाडतील.